ग्लोबल स्टार रामचरण यांच्या वाढदिवसानिमित्त 27 मार्च रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे.
मेघा ब्रदर प्रजा सेवा समिती आणि भीममुद्रा बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं रामचरण यांच्या 39व्या वाढदिवसादिवशी म्हणजे 27 मार्च रोजी सकाळी रक्तदान शिबिर आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केल्याची माहिती संस्थेचे उपाध्यक्ष सांबय्या हनुमानला यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आज पण मेगास्टार चिरंजीवी पद्मभूषण डॉक्टर के चिरंजीवी यांचे सुपुत्र ग्लोबल स्टार रामचरण तेजा यांच्या 39व्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे न्यू सुनील नगर. तर आज सोलापूर शहरामध्ये मेगास्टार चिरंजीवी यांचे खूप सामाजिक सेवा आम्ही केलेले आहोत.
दरवर्षी विविध सामाजिक आणि विधायक उपक्रम राबवले जातात असंही त्यांनी यावेळी सांगितलं. या पत्रकार परिषदेस श्रीनिवास यादव, चिरंजीव पेंटप्पा यांचीही प्रमुख उपस्थिती होती.